या ऐतिहासिक मानवंदनेच ना निमंत्रण मलाय ना निमंत्रण तुम्हालाय ना निमंत्रण पावसालाय पण पण माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर जो जो जीवापेक्षा जास्त प्रेम करतो तो तो इथं आलाय त्यामध्ये पावसाचा सुद्धा नंबर लागलाय आज निसर्गाला सुद्धा आपण दाखवून दिलं पावसा तू बरसत राह आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत राहू धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हे स्मारक नाहीये ही हिंदूंची अस्मिता आहे हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे हे धगता अग्निकुंड एक सांगू तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमण आमचा जीव धर्मवीर छत्रपती संभाजी राजा आमच्या पासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला पण हिंदू धर्मात जन्माला आलेला विधानसभेचा हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा शंभू राजा हिरावून घेतला होता ना तीनशे वर्षापूर्वी हिरावून घेतलेला राजा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील यांनी परत आम्हाला दिला अरे कबरीतला औरंगेब सुद्धा हेच म्हणणार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की पैलवान महेश दादा लांडगे पाटील सगळ्यांच्या वतीनं सांगतो आय लव यू आय लव यू पैलवान महेश दादा आगे बढो दादा हे स्मारक बोसरी विधानसभेच नाहीये पिंपरी चिंचवडच नाहीये पुणे जिल्ह्याचं नाहीये जो जो हिंदू कुळात जन्माला आला त्यात बौद्ध आले जैन आले शीख आले जे जे हिंदुस्थानात हिंदू म्हणून जन्मला आले त्या सगळ्यांचं स्मारक आहे सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची आहे दादा हे बघा मला इथपर्यंत यायला एक तास लागला मी खरं सांगतो व्यक्तिगत कोणालाच निमंत्रण नाही दादांच्या वतीनं माफी मागतो खाली अनेक सेलिब्रिटी उभे मोठे मोठे नेते मंडळी उभे पण कसा तरी मी इथपर्यंत पोचलो पण खाली जे उभे ज्यांना स्टेजवर येता आलं नाही एक दादाचा सहकारी म्हणून मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो पण आज आपण महेश दादासाठी तर जमलोयच पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसाठी जमलोय पुढच्या काळात फार मोठा कार्यक्रम देशातले सर्वोच्च व्यक्तिमत्व या स्मारकाच्या उद्घाटनाला येणार आहेत तेव्हा सुद्धा अशाच मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आत्मविश्वास करायचा आपण दाखवून दिलं दादा तुम्ही आमच्यासाठी स्मारक उभं केलं ना आम्ही तुमच्यासाठी पावसात तर उभं राहू पण तुमच्यासाठी प्रसंगी मरू पण आणि एखाद्याला ठोकू पण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज वीर, संभाजी महाराज की पहिलवान महेश दादा आगे बढो जय राम हरा हरा दादा सगळ्यांची इच्छा आहे परत एकदा दादासाठी छत्रपती शिवाजी महाराज की